नमस्कार मंडळी, आज आपण लक्ष्मण लांडगे यांच्या पेरूच्या बागेमध्ये आहोत आणि त्यांनी जी पेरूची बाग आहे तुम्ही बघू शकता. आता त्यांनी फोम वगैरे लावलेले आहेत आणि पेरूला तीन वर्ष झालेले आहेत.
दोन झाले, तिसरं.
तिसरं चालू, हां दोन झाले आहेत, तिसरं चालू आहे. तर नमस्कार, आता आपल्या चॅनलवरती आपण एक पेरूवरती संपूर्ण लागवडीचं एक रिअल व्हिडिओ सांगणार आहेत आणि फेक किंमत, फेक नफा हे सांगणार नाहीत आपण, कारण की आपण लोकांना मिसगाईड नाहीत करणार. कारण की आज आपण बघू शकतो यूट्यूबवरती खूप सारे शेतकरी आहेत की जे तुम्हाला फेक सांगणार की आमचं वीस लाखाचा झाला आणि तीस लाखाचा झाला, चाळीस लाखाची बाग होती आमची. परंतु आज आपण लक्ष्मण लांडगे यांना विचारणार आहोत की दोन वर्षाच्या बागेला ज्यावेळेस तुम्ही पीक धरता तर किती फॉर्म लागले आणि अजून किती फॉर्म लागणार आहेत, म्हणजे ते आपल्याला आता पूर्णच माहिती देणार आहेत एकदम स्क्रॅचपासून, एकदम स्टार्टिंगपासून की किती काय होणार आहे. तर नमस्कार लक्ष्मण लक्ष्मण सर, आम्हाला आता तुम्ही एक संपूर्ण पेरू लागवडीमध्ये तुम्ही पहिल्या स्टेपपासून काय काय केलेले ते आम्हाला एकदा तुम्ही सांगा.
पेरू लागवड करायच्या अगोदर आम्ही शेतीची मशागत करून घेतली, आडवी उभी नांगरट करून घेतली, त्याच्यानंतर मोगडा करून घेतला, रोटावेटर मारला आणि रान भुसभुशीत करून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आम्ही हे ग्राफ्टिंगचं रोप आणलेलं आहे आणि आठ बाय पाचवर आठ बाय चारवर हे रोपं लावलेले आहेत. जवळजवळ एक एक एकरात बाराशे बाराशेच्या आसपास हे बसत आहे. तर आम्ही ड्रिप लाईन टाकली याला आणि सुरुवातीला खतांचा डोस चालू ठेवला हळूहळू. याच्याला याला फवारणी जास्त लागत नाहीत, तरी पंधरा पंधरा वीस दिवसाला एक फवारणी घेतली कीटकनाशक तरी चालते. आणि आता ह्या बागेला तरी आमच्या दोन वर्ष झाले पूर्ण. आणि ह्या पेरूची छाटणी आम्ही जानेवारी एंडला केलेली होती. तर आता
आणि आणि पेरू कोणत्या जातीचा आपला तर ते पण सांगा.
हा पिंक तैवान जातीचा हा पेरू आहे. आम्ही पिंक तैवान जातीचा पेरू लावलेला आहे. तरी याला आता दोन वर्ष झाली, तिसरं वर्ष चालू आहे. आम्हाला पहिल्या वर्षी भाव नाही सापडल्यामुळं मार्केट लॉसमध्ये गेला आमच्या यावेळी पहिल्यांदा.
किती लॉस झाला तुम्हाला? तुम्ही फोम किती लावले आणि लॉस किती झाला?
आणि जवळ पहिल्या वर्षी वीस एक हजार कोंब लावले होते, वीस पंचवीस हजार. तर आम्हाला मार्केटला फक्त दहाच रुपये भाव सापडला. कारण आम्ही आता खचून गेलेलो नाहीत. अजून परत पुढं आम्ही जाऊन यावर्षी छाटणी केली आणि आता गणपतीपर्यंत श्रावण महिन्यात पेरू येईल अशा पद्धतीने आम्ही छाटणी घेतलेली आहे. आणि मार्केट आम्हाला सापडेल असं वाटतंय की पन्नास साठ रुपयापर्यंत मार्केट सापडलं तरी आमचे पैसे चांगल्यापैकी होतील. बोला.
धन्यवाद धन्यवाद. आणि याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस रोप आणलं होतं तर तुम्ही कुठून रोप आणलं होतं आणि सिलेक्शन कसं ठरवलं होतं की हेच रोप घ्यायचं?
आम्ही हे इंदापूरहून रोप आणलं होतं, रोपटे.
इंदा इंदापूर रोपवाटिका.
हो,
आणि तिथून तेच तुम्ही का निवड केली?
ते चांगल्या प्रकारची रोपं देतात ना तिथं.
ओके, म्हणजे याच्या आधी तुम्हाला माहीत होतं की ते रोप चांगले मिळतात.
हो.
आणि आता तुम्ही हे फोम जे लावलेले आहेत तर हे फोम लावण्यासाठी तुम्हाला खर्च किती आला?
हा फोम जवळ साठ पैशाला फोम बसतो, पन्नास ते साठ पैशाला. आणि कॅरी बॅग एकशे चाळीस एकशे पन्नास रुपयाला बसते.
आणि ते लावण्यासाठी किती खर्च आला?
हे मजुरांना बी परत एक जवळ सत्तर ऐंशी पैसे मजुराला खर्च येतो, सगळा गाडी खर्च म्हणजे जवळजवळ पर पेरूला दोन रुपये खर्च येतो, दोन सव्वा दोन रुपयापर्यंत, दोन सव्वा दोन रुपये खर्च येतो.
पर प्रत्येक पेरूला दोन सव्वा दोन रुपयाचा खर्च आहे. आणि आता तुम्ही फॉर्म लावलेले आहेत किती साधारणतः दहा हजार पेरू, दहा हजार फॉर्म लावलेले आहेत.
हो,
आणि तुम्हाला टोटल खर्च किती आला त्यासाठी?
आम्हाला वीस हजार रुपये खर्च आहे.
वीस हजार रुपये खर्च आलेला आहे दहा हजार पेरूंसाठी. आणि मार्केट व्हॅल्यू, मार्केट बाजारमध्ये तुम्ही आता म्हणताय की चाळीस ते पन्नास रुपये, पन्नास किंवा साठ हजार, साठ रुपये, साठ रुपये तर नाही, पण चाळीस ते पन्नास तुम्ही अपेक्षित आहेत धरून ठेवायचं.
हो हो.
आणि जर ह्या वर्षी जर तुम्हाला दहा दहा रुपये जर भाव भेटला किलो, तर तुमचे काय त्याच्यानंतर प्र प्रतिक्रिया असेल?
आम्ही अजून प्रयत्न करत राहणार, मार्केट भाव कसा सापडेल त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्र टायमिंगमध्ये छाटण्या करत राहणार आहे त्याच्या. पण ही बाग आम्ही च उपटणार नाहीत, कारण फळबागात केव्हा ना केव्हा आम्हाला यश येईल अशी अपेक्षा आम्ही करतो.
म्हणजे आणि छाटणीचं आणि पिकाचं काय रिलेशन काय?
ज्यावेळेस आपण म्हणजे पेरूला कोणत्या महिन्यात मागणी असती जास्त याचा अंदाज घेऊन छाटणी करायची आणि त्या प पद्धतीने पेरू त्या महिन्यात आला पाहिजे असं नियोजन करावं लागणार आहे आम्हाला.
ओके, धन्यवाद. आणि टोटल खर्च किती झाला लागवडीपासून ते पहिलं पीक, म्हणजे एक दीड वर्षानंतर जे तुमचं पहिलं पीक धरलं होतं तोपर्यंत तुमचा?
तोपर्यंत तरी आम्हाला एक लाख रुपये खर्च आला, अंतर्गत मशागत वगैरे, खतं बितं, भेसळ डोस, फवारण्या.
आणि तुम्ही आंतरपिकं केली केली का नाही ते सांगा, आणि जर नाही केली,
नाही नाही, आंतरपिकं आम्ही घेतली नाही, तर आंतरपिकं घेतल्यानंतर पेरूची वाढ होत नाही त्याच्यामुळं.
ओके, म्हणजे पेरूमध्ये आंतरपिकं नाही घ्यायची आपल्याला.
हो,
ओके, धन्यवाद. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही अजून कोणत्या म्हणजे हे माती लावणं वगैरे हे तुम्ही कसं केलेलं आहे?
ट्रॅक्टरनी अंतर्गत फणून घेतलं आणि फणून घेतल्यानंतर माती लावून घेतलेली, त्याच्यामुळं झाडं आता पडणार नाहीत.
ओके. आणि शेतकऱ्यासाठी तुमचा संदेश काय असेल? आज आज युवा शेतकरी शेतकरीमध्ये शेतामध्ये खूप उतरत आहे आणि तो प्रयत्न करतोय की नवीन नवीन शेती करावी आणि नवीन नवीन स्तरांवरती आपल्या शेतीला घेऊन जावं, तर यासाठी तुमचा काय संदेश राहील?
नाही, प्रत्येक क्षेत्र प्रत्येक शेतक शेतकऱ्याने कमीत कमी आपली शेती पंचवीस ते तीस टक्के शेती ही फळबागेत तरी गुंतवली पाहिजे, कारण कोणती ना कोणती फळबाग असल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे पैसे होतात फळबागेचे.
बरोबर. तर धन्यवाद हा व्हिडिओ बघण्या ब बघण्याकरिता. आणि आज दिवस मावळत आहे आणि हा व्हिडिओ पण संपत आहे, तर धन्यवाद. आपण असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू. धन्यवाद, भेटू परत. आणि साधा भोळ्या शेतकऱ्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन आणि चांगले व्हिडिओ आपण घेत येत आहोत. धन्यवाद.